मसाले दूध आणि त्याच्याबरोबर त्याचा मसाला कसा करायचा हे आता बघूया. इथे दूध न आटवता मिल्क पावडर, कॉर्नफ्लॉवर किंवा मिल्कमेड काही न घालता अगदी झटपट घट्टसर मसाले दूध कसं करायचं हे आज मी तुम्हाला दाखवते. इथे आपण एकच पदार्थ घालतोय, त्याच्यामुळे हे दूध अतिशय घट्ट होतं आणि हेल्दी होतं. इथे मी तुम्हाला एक अर्धा लिटर दुधाला परफेक्ट किती दुधाचा मसाला करायचा हे दाखवलेलं आहे. नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. दूध जास्त न आटवता मसाले दूध कसं करायचं हे तुम्हाला आज मी दाखवते. त्याच्याकरता इथे अर्धा लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. मी इथे गाईचं दूध घेतलेलं आहे, तुम्ही म्हशीचं दूध घेतलं तर जास्त चांगलं. आता हे दूध आपल्याला तापवून घ्यायचं आहे, लो फ्लेमवरच तापवून घ्यायचं. तर दुधाच्या मसाल्याचं साहित्य बघूया. इथे मी 4 बदाम घेतलेले आहेत, 4 पिस्ते घेतलेले आहेत, 3 काजू घेतलेले आहेत, अगदी थोडंसं जायफळ घेतलेलं आहे, एक लहान तुकडा. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला जायपत्री घालायची, थोडी जायपत्री घेतलेली आहे. जो बाहेरचा दुधाचा मसाला असतो त्याच्यामध्ये जायपत्री घातलेली असते. जायपत्रीमुळे त्याला एक खूप छान सुगंध येतो. 2 हिरवी वेलची घेतलेली आहे. हिरवी वेलचीमुळे जास्त छान वेलचीचा वास येतो. तुम्हाला इथे मी मुद्दाम अर्धा लिटर दुधाकरता सगळं हे मसाल्याचं माप दिलेलं आहे. तुम्ही ह्या पद्धतीने तुम्हाला जेवढं दूध करायचं असेल तेवढा मसाला करू शकता. इथे दूध न आटवता आपण मसाले दूध करतोय, त्याच्याकरता इथे मी 4 बदाम घेतलेले आहेत. हे बघा, हे बदाम मी मायक्रोवेव्हला 1 मिनिट चांगले शिजवून घेतलेले आहेत, कुक करून घेतलेले आहेत. त्याच्यामुळे बघा त्याची सालं लगेच निघतात. तुम्हाला मायक्रोवेव्हला करायचं नसेल तर गरम पाण्यामध्ये चांगलं 1-2 मिनिटं उकळून घ्यायचं की लगेच त्याची सालं निघतात. बदामाची सालं काढून घेतलेली आहे. आता ह्यातले 2 बदाम मी ह्या कढईमध्ये घेते. काजू, पिस्त्यातले सुद्धा 2 पिस्ते मी ह्याच्यामध्ये घालतीये कढईमध्ये. ह्या जायपत्रीनी जायफळ घालतीये. वेलची आपल्याला दूध उकळताना त्याच्यामध्ये घालायची आहे. केशर घेतलेलं आहे, किती कमी घेतले बघा केशर, 2 ते 3 काड्या बारीक करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे बदाम, पिस्ते, काजू जरा भाजून घ्यायचे. भाजून म्हणजे खूप भाजून घ्यायचे नाही आहेत आपल्याला, चांगले गरम झाले पाहिजेत एवढेच भाजायचे आहेत. हे सगळं गरम करून घेतलेलं आहे, अजून खूप गरम आहे. गार झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधनं ह्याची पूड करायची, पावडर करायची. हे बघा, दुधाला उकळी आलेली आहे. दूध उकळायला लागल्यानंतर त्याच्यामध्ये केशर घालायचं आणि आत्ताच ह्याच्यामध्ये हिरवी वेलची घालायची. त्याच्यामुळे वेलचीचा खूप सुंदर असा सुगंध येतो. आता हे उकळू दे, तोपर्यंत आपण दुधाचा मसाला करूया. मिक्सरच्या जारमध्ये घेते सगळं हे. तुम्ही केशर जर ह्याच्याबरोबर मिक्सरमधनं बारीक करून घेतलं तरी चालेल. अगदी फाईन पावडर करायची नाहीये, तर क्रश करून घ्यायचं आहे. पल्स मोडवर किंवा मिक्सर ऑन ऑफ करत बारीक करून घ्या. हा बघा, झटपट आपला मसाला तयार झालेला आहे.
ह्या छोट्या बाउलमध्ये काढते हे मी. आता ह्याच जारमध्ये हे बदाम आहेत जे भिजवलेले होते ते वाटून घ्यायचे. जे दूध आपण तापवायला ठेवलं आहे त्यातलंच थोडं दूध ह्याच्यात घालते. आता मिक्सरमधून आपल्याला हे बदाम वाटून घ्यायचे, पेस्ट तयार करायची. अजून थोडंसं दूध घातलंय, पुन्हा एकदा फिरवून घेते. आता हे जे बदाम वाटून घेतले हे आपल्याला दुधामध्ये घालायचे. मधनं मधनं ढवळत होते. आता ही बदामाची पेस्ट त्याच्यात घालूया. जास्त बदाम का घालायचे नाही, नाहीतर मग बदामाची चव ह्या दुधाला येते. त्याच्याकरता अगदी 4च बदाम ह्याला वाटून घाला. त्याच्यामुळे आपलं हे दूध घट्ट सुद्धा होतं, आपल्याला जास्त आटवायला लागत नाही आणि चवीला सुद्धा अतिशय उत्तम लागतं. थोडंसं दूध घातलंय मिक्सरच्या जारमध्ये घेतलंच. आता जो हा दुधाचा मसाला केलाय तो सगळा ह्याच्यात घालायचा आहे. मसाला दुधातली महत्त्वाची गोष्ट चारोळी. इथे 15-20 चारोळ्या घेतल्या आहेत, त्या घालते ह्याच्यामध्ये. आता हे चांगलं उकळू दे. इथे मी 2 बदाम आणि 2-3 पिस्ते असे बाजूला ठेवून दिले होते. ह्याच्यात आपल्याला पातळ काप करून घ्यायचे. हे बघा, एक खास बदाम पिस्ते किसाची किशणी मिळते, त्याच्यावर पातळ काप करून घ्या. ते आपल्याला नंतर दुधामध्ये घालायचे. बरेच वेळा काय होतं बघा, आपण दुधात मसाला घातला की तो तळाशी जाऊन बसतो. त्याच्याकरता थोडेसे बदाम पिस्ते असे वरून पातळ किसून घालायचे की ते छान दुधावर तरंगतात. तुम्ही हा दुधाचा मसाला जास्त जरी करून ठेवलात तरी हरकत नाही, तो चांगला राहतो. मुलांना कधीही दुधात घालून तुम्ही देऊ शकता. हे बघा किती पातळ काप केलेले आहेत. आपल्याला दुधात वरण घालायला किंवा जेव्हा मिठाई करतो त्या मिठाईत जेव्हा आपण वरण गार्निशिंग करता घालतो तेव्हा असे पातळ काप करायचे. हे बघा दूध छान उकळत आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची. 2 मोठे चमचे किंवा 2 टेबलस्पून साखर घाला. साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे बघा किती लाईट कलर असा केशराचा आलेला आहे. लो फ्लेमवर हे दूध चांगलं उकळून घ्यायचं, हाय फ्लेम करू नका. हे बघा किती छान उकळायला लागलेलं आहे. आता मी गॅस बंद करते. आता हे दूध गार होऊ दे. गार झालं की छान घट्ट होतं. आपल्याला याची बासुंदी करायची नाहीये, तर मसाले दूध करतोय, त्यामुळे जास्त सुद्धा आपल्याला हे आटवून घ्यायचं नाहीये. आता जर गार होऊ दे. खाली उतरवल्यानंतर ह्याच्यामध्ये मी थोडी वेलची पावडर घालते. 2 हिरव्या वेलच्या घातल्याच होत्या, आता थोडी पावडर घालू ह्याच्यामध्ये. कोजागरीला सुद्धा तुम्ही संध्याकाळी ह्याचं दूध करून ठेवून दिलं आणि रात्री तुम्ही हे गरम करून घेतलं की त्याची लज्जत अजून वाढते. झटपट 10 मिनिटात दुधाचा मसाला करून दूध न आटवता मसाले दूध तयार झालेलं आहे. वरून थोडे पिस्त्याचे काप घालते आणि बदामाचे काप घालते.
ह्याची कन्सिस्टन्सी बघा, बासुंदीसारखं घट्ट नाही आणि अगदी पातळ नाही, असं हे मसाले दूध झालेलं आहे.
गार्निशिंगला वरून थोड्या चारोळ्या घालूया, वरून थोड्या गुलाबाच्या पाकळ्या घालते, ऑप्शनल आहे. सुंदर दिसते बघा दूध आणि चवीला तर अतिशय अप्रतिम झालेलं आहे.